काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री रामरायाचे पावन चरणकमल ज्या भूमीला लागले ते शेंदुर्जन नावाचं गाव साखरखेर्ड्यापासून केवळ पाच मैल अंतरावर आहे. श्री रामराय वनवास काळात सीता व लक्ष्मणासह काही काळ येथे वास्तव्यास होते. तिथे असलेली सीता न्हाणी अजूनही त्याची साक्ष देत आहे. गावापासून अत्यंत जवळ एक दीड फर्लांगावर लिंगा राजेगाव रस्त्यावर हे सीता न्हाणी कुंड आहे. त्या कुंडाजवळ पाताळगंगा नावाचेही एक कुंड आहे. या दोन्ही कुंडाचे पाणी पावसाळ्यात एकमेकात मिसळते. येथे पाताळेश्वर महादेवाचं एक सुंदर हेमाडपंथी मंदिर असून त्यातील शिवलिंग अत्यंत भव्य व मनोवेधक असं आहे. या कुंडाच्या मधोमध एक शिवमंदिर असून त्यातील शिवलिंगही अत्यंत सुरेख असं आहे. सीता न्हाणीच्या जवळच सप्तर्षींच्या सुंदर मूर्ती आहेत. तेथून साधारण दोन फर्लांगावर कळस खाली व पाया वर असणारं असं एक उबड मंदिर आहे. गावाच्या पूर्वेला एक राममंदिरही आहे. अशा या पौराणिक गावात उत्तमराव उर्फ रावसाहेब देशमुख नावाचे श्री रामानंद महाराजांचे एक प्रमुख शिष्य राहत होते. ते प्रख्यात वैद्य होते. त्यांनी आपली संपूर्ण इस्टेट श्री रामानंद महाराजांना दान केली होती. श्री रामानंद महाराजांच्या चरित्रात व आरतीमध्ये त्याचा उल्लेख आहे. सन एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान श्री पाचलेगावकर महाराज उत्तमरावांकडे सहज म्हणून आले होते. त्यांच्याबरोबर काही मंडळी होती. उत्तमरावांनी अत्यंत हर्षोल्लासात त्यांचं स्वागत केलं. गावातील बरीच मंडळी त्यांच्या दर्शनास आली. उत्तमरावांनी महाराजांना भोजनप्रसाद घेऊन जाण्याचा आग्रह केला तेव्हा श्री पाचलेगावकर महाराज म्हणाले, येथे आणखी दहा पंधरा मंडळी येतील तेव्हा त्यांच्याही भोजनाची व्यवस्था करावी. तेवढ्यात शेंदुर्जनपासून जवळच असलेल्या नागझरी खोऱ्यात कुणा एका मनुष्याला सर्पदंश झाल्याचे महाराजांना कळले तेव्हा श्री पाचलेगावकर महाराज तसेच तात्काळ तिकडे गेले. आता इकडे त्याच दरम्यान श्री प्रल्हाद महाराज, देऊळगाव माळीचे अप्पासाहेब कुलकर्णी, देसाई देशपांडे खेरडेकर आणि त्यांचे काही गुरुबंधू अशी दहा पंधरा मंडळी सीता न्हाणीवर वनभोजनासाठी म्हणून आली होती.
तेथे उतरताच श्री महाराजांनी उत्तमरावांकडे सहभोजनासाठी येथे सीतान्हाणीवर यावे म्हणून प्रेमपूर्वक निरोप पाठविला. उत्तमरावांकडे श्री पाचलेगावकर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्व स्वयंपाक सिद्ध झाला होता, म्हणून स्वतः उत्तमराव सीतान्हाणीवर श्री महाराजांच्या दर्शनास गेले व त्यांनी हा सर्व वृत्तांत महाराजांना सांगून आपणच सर्वांनी घरी येऊन भोजनप्रसाद घ्यावा व आम्हाला पावन करावे म्हणून हात जोडून विनंती केली. परंतु श्री प्रल्हाद महाराजांकडील मंडळींनीही श्री रामरायाच्या नैवेद्यासाठी रोडग्याचा बेत केला होता व वरण भात व त्यासोबत वांग्याची भाजी तयार झाली होती. म्हणून श्री महाराजांनी आपणच श्री पाचलेगावकर महाराज व सर्व मंडळींसह येथे प्रसादासाठी यावे म्हणून त्यांना आग्रह केला. त्यामुळे उत्तमरावांची द्विधा मनस्थिती झाली व ते घरी येऊन पाचलेगावकर महाराजांच्या येण्याची वाट पाहू लागले. इकडे आपल्या महाराजांनी नागझरीला मनुष्य पाठवून पाचलेगावकर महाराजांना इकडेच सीतान्हाणीवर यावे म्हणून निरोप पाठविला. सर्पदंश झालेल्या मनुष्याचं विष उतरवल्यानंतर महाराज निघत असतानाच त्यांना हा निरोप मिळाला व त्या निरोपानुसार श्री पाचलेगावकर महाराज सीतान्हाणीवरच आले व श्री महाराजांना कडकडून भेटले. हरिहराची भेट व्हावी तशीच ही भेट झाली. चित्रकूटावर रामरायाने भरतास दिलेल्या आलिंगनाप्रमाणेच महाराजांनी त्यांना आलिंगन दिले. गंगा यमुनेला किंवा भीमा अमरजाला मिळावी तशीच त्यांचीही भेट होती. श्री पाचलेगावकर महाराज परस्पर सीतान्हाणीवर गेल्याचा समाचार कळताच उत्तमराव शिंगणे, शेटजी आदी मंडळींना घेऊन उभय संतांच्या दर्शनास तिथे गेले. सीतान्हाणीवर स्वयंपाक तयार झाला होता. श्री पाचलेगावकर महाराज उत्तमरावांना म्हणाले, उत्तमराव, श्री प्रल्हाद महाराजांच्या सहवासात तयार झालेल्या या प्रसादाला नामामृताचा स्वाद आहे, म्हणून आपण सर्व येथेच प्रसाद घेऊ. त्याप्रमाणे उत्तमरावांकडील सर्व सोवळ्यातील अन्न सात आठ मुले जाऊन सोवळ्यात घेऊन आली. श्री महाराजांनी रामाची पूजा करून नैवेद्य आरती केली. मोठी सतरंजी टाकून त्यावर मंडळी बसली. पळसाची पाने आणून द्रोणपत्रावळी लावण्यात आल्या. वाढण्याची सेवा करण्यासाठी स्त्री मंडळी सादर झाली. वरण भात भाजी पोळी चटण्या भजे हे सर्व एकत्र कालवून त्याचा काला करण्यात आला. बिट्ट्या, वांग्याची भाजी व जिलेबी मात्र वेगळी वाढण्यात आली. नामामृताची लयलूट करीत या उभय संतांनी हा अमृतमय काला सर्वांना प्रेमाग्रहाने भरविला. अखंड नामाच्या गजरात या काल्याच्या सेवनाने सर्वच मंडळी तृप्त व आनंदित झाली. सुमारे दोनशे मंडळींनी हा काल्याचा प्रसाद सेवन केला आणि उभय संतांच्या भेटीचा आणि त्यांच्या सहवासाचा सुखद अनुभव घेतला. भोजनानंतर दोघांचेही प्रवचन झाले. श्री महाराज रामनामाचे महात्म्य विशद करून म्हणाले, श्री महादेव अहोरात्र रामनामाचा जप करीत असतात. त्याच शिवाचे अवतार असणारे श्री पाचलेगावकर महाराज रामनामाची गोडी चाखण्यासाठी येथे आले आहेत. तेव्हा रामनाम घेऊन आपण त्यांची आवड पूर्ण करू.
नंतर श्री पाचलेगावकर महाराज श्री महाराजांकडे पाहून म्हणाले, हे तर प्रत्यक्ष महारुद्र हनुमंताचे अवतार. त्यांची रामभक्तीही तशीच. त्यांनी या भूमंडलावर सर्वत्र रामनामाचा डंका पिटला व त्याचा ढोल ते सर्वत्र अखंड पिटतच आहेत. त्यांना पाहता क्षणीच ते साक्षात पवनपुत्र असल्याची खात्री होते किंवा त्यांनी धारण केलेल्या नावाप्रमाणेच ते खरोखरच कयाधूचे पुत्र भक्त प्रल्हाद असावेत असे वाटू लागते. या कलियुगात नामाचा प्रचार करण्यासाठी हा त्रेतायुगातील नरहरीचा लाडका भक्त पुन्हा अवतीर्ण झाला आहे. श्री रामानंद महाराजांच्या कृपेने ते सकलांना रामनामाचा छंद लावून परमानंदाची प्राप्ती करून देतात. आपण सर्वांनी त्यांचा जास्तीत जास्त सहवास करून आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण भक्तीचा आश्रय करून याची देही रामरूप व्हावं, आनंदरूप व्हावं, हाच माझा सर्वांना आशीर्वाद. असे म्हणून त्यांनी व सर्वांनीच रामनामाचा गजर केला. वृंदावनातील काल्याप्रमाणेच हा काला अत्यंत गोड झाला. सर्व मंडळींनी नाम आस्वाद घेत त्या प्रसादाचे सेवन केले. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज श्री संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवास लोणीला प्रत्येक वर्षी जात असत. लोणी येथे प्रवासाच्या दरम्यान परमपूज्य महाराजांच्या पायात फार मोठा काटा गेला आणि तो खोलवर रुतून बसला. तो काटा काढण्यासाठी केलेले प्रयत्न आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.